हॅलो फ्रेंड्स भक्तीज किचनमध्ये खूप मनापासून स्वागत तर आज आपण बघतो आहोत चॉपर म्हणजे रश्शीने खेचायचे जे चॉपर असतात बघा जे आपण दोनशे रुपये तीनशे रुपयाला घेतो आणि ते जास्तीत जास्त एक महिना ते दोन महिना टिकतात तर आज मी तुम्हाला असे चॉपर दाखवते इलेक्ट्रॉनिक चॉपर आहे किंवा चार्जिंग करू शकतो आपण असे चॉपर आहेत आणि हे ना खराबही नाही होणार जी रश्शी खराब होते तसे म्हणजे बटन दाबलं की सुरू होणार असे चॉपर आहे त्याच्यामध्ये स्टीलचा चॉपरचा पण समावेश आहे तर आपण एक एक चॉपर बघूया सर प्लीज आम्हाला चॉपर बद्दल हाँ, सांगा हा मिनी चॉपर आहे म्हणजे इलेक्ट्रिकची गरज नाही हा चार्जिंग वरती चालणार अच्छा चार्जिंग म्हणजे नॉर्मल आपली केबल यूएसबी केबल जे आहे त्याच्यावरती चार्ज करायचं बाहेर प्रवासात घेऊन जायचं असेल जा किंवा काही छोटा मोठा ट्रॅव्हलिंग मध्ये जर कुठे घेऊन जायचं असेल तर तुम्ही ट्रॅव्हलिंग मध्ये पण युज शकता घरी जर कमी क्वांटिटीत समजा काही चॉप वगैरे हो करायचा असेल तर तुम्ही घरी पण किंवा जी मुलं बघा ना हॉस्टेलला राहतात बॅचलर्स आहेत बॅचलर्स वगैरे युज करू शकता ऑनियन टोमॅटो हा ऑनियन टोमॅटो शिमला मिरची पत्ता गोबी अच्छा गोबी पण होते लिफी व्हिजिटेबल्स हे पावर कमी असल्यामुळे थोडस क्वांटिटी कमी झालेलं बघू दाखवाय किती हे बघा एवढी आहे बाउल आहे समजा एखादा मुलगा असेल एक मुलगा असेल किंवा दोघ जण असतील त्यांना इनफ आहे इनफ आहे त्यांच्यासाठी आणि किंवा काय आपल्या गृहिणी असतात जे ऑफिस ला जातात वगैरे तर त्यांच्यासाठी कमी क्वांटिटी मध्ये जर करायचं असेल तर तुम्ही समजा समजा मॅगी वगैरे बनवायचं किंवा आपल्या भाज्या झाल्या चॉप करायचं असेल मिरची वगैरे असेल कमी क्वांटिटी मध्ये तुम्ही चॉप करू शकता बरोबर जर याच्यामध्ये तुम्हाला इलेक्ट्रिक मध्ये जर समजा जास्त युज असेल घरात समजा हा तर हे बघा हा जो चॉपर आहे ना तर हा गृहिणींसाठी म्हणजे ऑफिसला वगैरे जातात ना किंवा घरी लहान मुलं आहे ज्यांचे नवीनच म्हणजे बाळ आहे त्यांना जमत नाहीये हे सगळं कटिंग वगैरे तर ता त्यांनी हे यूज करू शकता तर ह्याच्यामध्ये काय काय कट होऊ शकतं सर आम्हाला थोडक्यात सांगा मॅडम हा रिचार्जेबल चॉपर आहे चाळीस वॉटचा आणि युएस बी रिचार्जेबल आहे त्याच्यामध्ये हे सर्व होणार So, दिलेत ना वेजिटेबल्स वगैरे किंवा हॉट चिली वगैरे असेल तर ती आणि वॉलनट वगैरे असतील ही फ्रॅगमेंट वॉलनट हे शेंगदाणे वगैरे म्हणजे शेंगदाण्याचा आपण कूट कसं मिक्सरला करतो ते ह्याच्यामध्ये बारीक करू शकतो आपण तर सर ह्याची साधारण काय प्राइस आहे ह्याची साधारण ब्रँड आहेत वेगवेगळे ब्रँड आहेत ह्याच्यामध्ये पण साडेसातशे पाचशे पासून पण स्टार्टिंग तुम्ही घेणार आणि आता जे दोरीवाले बघा ना निघालेत भरपूर चॉपर तर ते कसे जास्तीत जास्त दोन महिन्याच्या बघितले पण हा त्यांच्यावर पण आहे बरोबर रस्त्याची जेवढी कॅपॅसिटी दिलेली आहे त्याच्यापेक्षा जर जास्त खेचण्यात आली तर रस्ती शंभर टक्के तुटणार तर त्याच्यामध्ये तुम्ही दर महिन्याला किंवा दर पाच महिन्याला दोनशे तीनशे रुपये इन्व्हेस्ट करता त्यापेक्षा एकदाच चांगला घ्या पाचशे रुपयाचा पाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे तर तुम्ही घेऊ शकता जर इलेक्ट्रिक पाहिजे असेल तर इलेक्ट्रिक मध्ये पण आहे इलेक्ट्रिक मध्ये आता हा दोनशे साठ वॉट सा, कंपनीचा सा। आहे त्याची टू वॉट मोटरची पॉवर आहे आणि याच्यामध्ये सर्व हे जे दिलेले आहेत ना शिमला मिरची टोमॅटो ओनियन ड्राय फ्रुट्स वगैरे असतील शेंगदाणे वगैरे आपण वगैरे टाकतो तर त्या पण तुम्ही शिवाय याच्यामध्ये कंपनीने व्हिपिंग प्लेट पण दिलेलं आहे लस्सी बनवायची असेल किंवा अंडा वगैरे फेटायचा असेल तर ते या प्लेटने फेटण्याचं काम पण म्हणजे ते चेंज करून हे चॉपिंगचं असेल तर चॉपिंगसाठी ब्लेड दिलेले आहे आणि जर तुम्हाला व्हिपिंग करायची असेल तर व्हिपिंग साठी सेपरेट ब्लेड दिलेली किंवा अंडा वगैरे फेटायचा असेल तर तुम्ही अंडा वगैरे पण फेटू शकतो आणि याची क्वांटिटी किती आहे क्वांटिटी दिलेली आहे ना पाचशे एम एल दिली म्हणजे अंदाज <स्थागाणाविए> घेतला तर ह्याच्यामध्ये एका वेळी तीन कांदे तरी चॉप आरामात होतील एवढे मोठे असतील तर छोटे छोटे तुकडे करून टाकायचे आणि जर समजा एक किंवा कांदा असेल तर मोठे दोन तुकडे केले तरी तरी चालतील त्यांना स्पेस मिळतो ना हे व्हायला आणि सर समजा हे समजा कोणाचं हरवलं तुटलं तर हे सेपरेट आपण देऊ शकतो द्याल ना मग त्याचे लावाल जे काही कंपनीचे चार्ज बरोबर बरोबर मग ह्याची काही वॉरंटी आहे का वॉरंटी आहे ना मोटरची वॉरंटी आहे दोन वर्ष याच्यामध्ये जर बॉस मध्ये सहा महिने एक्सटेंड दिलेले म्हणजे अडीच वर्षापर्यंत वॉरंटी आहे आणि होम सर्विस पण ऑल ओव्हर इंडिया जर काही प्रॉब्लेम असेल सरे सरे ए, तर डायरेक्ट कंपनीचा माणूस घरी जाणार शॉप सर्व्हिस पण आहे आणि सर ह्याच्यामध्ये समजा हे पडलं तुटलं तर ह्याची आहे वॉरंटी ही नाही हे स्पेअर पार्ट ऍक्च्युअली हे जे पार्ट आहेत ना हे पहिली गोष्ट अनब्रेकेबल आहे हे तुटायचे कमी अनब्रेकेबल आहे जी मोटर आहे ना या मोटरची दोन वर्षाची वॉरंटी आहे आणि शक्यतो हे पार्ट जे दिलेले आहेत नॉर्मल खाली पडले तर असे एकदम डेलिकेट नाही आहे म्हणजे तुटणार नाही तुटणार नाहीयेत पण पार्टची कंपनीने वॉरंटी दिली नाही अच्छा आणि दुसरी गोष्ट हे डेलिकेट पण नाही की एकदम सहजासहज तुटतील बरोबर कंपनीने बॉडी पण मजबूत दिली मजबूत दिली म्हणजे असं नाही आपण थोडी ह्याच्यामध्ये दगड चॉपिंग करणार नाही नॉर्मल वेजिटेबल नाही हात जरी पडलं तरी हे तुटणार नाही छोट्या मुलांकडून जरी समजा काही पडलं तुटणार नाही बरोबर एकदम रिअर केस मध्ये जर समजा ब्रेक झाला असतं कंपनीची याची वॉरंटी नाही मोटरची दोन अडीच वर्ष वॉरंटी आहे बॉस मधून मग हा साधारण प्राइस ची नाही इलेक्ट्रिक मध्ये साडे अकराशे पासून स्टार्टिंग आहे की ब्रँड वाईज रेट आहे ओके Okay. तर आता आपण बघितलं हे समजा तुटणार नाहीच आहे पण कोणाला समजा हे आहे ना प्लास्टिक त्याच्यापेक्षा स्टीलचं हवं असेल किंवा आणखी मजबूत असं काही तर ता त्यासाठी त्यांनी तोही ऑप्शन ठेवलेला आहे तर हा बघूया आपण हा स्टील मध्ये दिलेला आहे जो कंटेनर दिलेला आहे पूर्ण स्टील मध्ये आहे आणि हे जे स्टील दिलेलं आहे एकदम मॅट फिनिशिंग स्टील आहे हेवी क्वालिटीचं स्टील यूज केलेलं आहे याच्यामध्ये कॅपॅसिटी पण जास्त दिलेली आहे याची मोटर जे दिलेली आहे ती चारशे वरची मोटर आहे युज तसाच आहे जसं अगोदर सांगितलं व्हेजिटेबल असेल पत्ताकोपी असेल ओनियन ओनियन असेल किंवा लिफी व्हेजिटेबल्स असतील किंवा ड्रायफ्रुट्स असतील ते तुम्ही याच्यामध्ये चॉप करू शकता अच्छा इव्हन याच्यामध्ये समजा नॉनव्हेज वगैरे जर समजा तुम्हाला कमी क्वांटिटीत जर चॉप करायचे असेल म्हणजे चिकन झालं चिकन वगैरे जर असेल बोनलेस बोनलेस चिकनचा जर तुम्हाला समजा चॉप करायचं असेल तर कमी क्वांटिटीमध्ये तुम्ही चॉप करू शकतो म्हणजे कोणाला कबाब वगैरे असं टाइपचं काय बनवायचं असेल आणि चॉप करायचा असेल मिक्सरला न लावतात कंटिन्यू जर नॉनव्हेज चा युज असेल तर ब्लेड ची जे शार्पनेस आहे ते कमी होण्याचे चान्सेस आहेत जास्त करून हा आहे पण एका आठवड्यातून एकदा जर नॉनवेज केलं तरी चालेल बनवू शकतो बरोबर आणि सर ह्याला मोटर वगैरे कशी आहे ब्लेड ड्युएल ब्लेड दिलेलं आहे अच्छा ड्युएल बेड आपण चालू करून पण बघूया एकदा ओके या ठीक आहे तर आता आपण ना याचा डेमो घेऊया आणि सर याची कॅपॅसिटी किती आहे साधारण याची कॅपॅसिटी मॅडम हा जो स्टीलचा पॉट आहे ना याची वन पॉईंट फाय लिटर कॅपॅसिटी लिटर आणि चारशे वॉट ची मोटर दिली आहे म्हणजे हेवी मोटर आणि वॉरंटी किती वॉरंटी दोन वर्ष दोन वर्ष पण होम सर्व्हिस आहे शॉप सर्व्हिस आहे हे बघा इथं ओनियन पोनियनचे तुकडे करून याच्या आतमध्ये टाकायचे दोन तीन ते तीन तुकडे करून टाकायचे शक्यतो जेवढे छोटे तुकडे असतील तेवढा मोटरवरती लोड कमी आहे ना कमी येणार समजा दोन तीन तुकडे करून टाकायचे आणि मोटर ह्याच्यावर टाकायचं जेवढं पोर्टेबल पण आहे जेवढं बारीक करायचं आहे तेवढं तुम्हाला फक्त मोटर प्रेस करून इथं मोटरच्या वरती बटन दिलेलं आहे ते बटन फक्त तुम्हाला प्रेस करून ठेवायचं जेवढं बारीक पाहिजे तेवढं तुम्ही करू शकता ओके म्हणजे याच्यामध्ये नॉनव्हेज पण व्यवस्थित नॉनव्हेज पण यूज करू शकता पण शक्यतो कसं जास्त वेळ जर कंटिन्यू नॉनव्हेज चा यूज असेल तर ब्लेड ची धार कमी होते कमी होते शक्यतो जर व्हेजिटेबल असेल तर फार चांगलं तर तसंच हे बघितले तसेच हे काही हे आहेत आपण सेम आहे ना सेम चॉपर आहेत फक्त याच्यामध्ये कंपनी डिफरंट आहे जसं बजाज बजाज आहे अच्छा बोरोसिल आहे बोरोसिलची पण दोन वर्ष वॉरंटी पण अच्छा तर आपण बॉश बोरोसिल आणि बजाज हे बघितले आहेत आता चॉपर आणि आणखी वेगवेगळे ब्रँड आहेत तर तुम्ही इथे शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला कळेलच तर या आणि इथे शॉपला नक्की व्हिजिट करा कस्टमरला यायचं असेल ना तर सर्वात पहिले शिवाजी चौकामध्ये यायचं कल्याण बेस्टला शिवाजी चौकातून अत्रे हॉल रोड फेमस आहे त्या रोडने सरळ दुधनाक्याकडे यायचं आणि एसबीआय बँकच्या समोर एसबीआय बँकच्या लाईननी थोडस पुढे आल्यानंतर प्रभात किचन आहे विष्णू मंदिरच्या ऑपोजिट ऑपोजिटला बरोबर बर ना आणि सर मेन म्हणजे भरपूर कस्टमर विचारतात की होम डिलिव्हरी आहे का होम डिलिव्हरी मॅडम इथे मध्ये लोकल एरिया मध्ये कुठे पण डिलिव्हरी मिळेल आणि जर जास्त बल्कमध्ये सामान असेल तर आम्ही अंबरनाथ डोंबोली बदलापूर पर्यंत डिलिव्हरी देऊ शकतो आणि जर एखादा ग्राहक असेल इच्छुक बाहेरचे म्हणजे बॉम्बेचे वगैरे तर मग त्यांनी कसं काय त्यांनी नाही ना त्यांना इथे मध्ये जर कुठं असेल समजा त्यांचे नातेवाईक वगैरे किंवा मध्ये जर येत असतील तर त्यांना कल्याण मध्ये कुठेही असेल तरी आम्ही कल्याण ईस्ट असो का वेस्ट असो आम्ही डिलिव्हरी करून देणार कलेक्ट करायचं ठीक आहे तर प्लीज सर इथला प्रॉपर कॉन्टॅक्ट नंबर इथला नंबर पण देतो प्रभात किचनचा नंबर आहे नाईन डबल टू झिरो फाय डबल झिरो डबल झिरो डबल झिरो डबल झिरो प्रभात किचन तर हा शॉप वेस्ट ला आहे बाजारपेठमध्ये मध्ये बरोबर ना शिवाजी चौकात सरळ हॉलच्या लाईन एकदम सरळ विष्णू मंदिर ऑपोजिट तर कुठल्या दिवशी शॉप आपला बंद असतो मोस्टली मंगळवारी बंद असते पण सीझन जर असेल तर मंगळवारी पण चालू ठर आणि टायमिंग काय आपल्या ओके या आणि यांच्या शॉपला विजिट करा कपडे पासून ते तांब्या पित्यांच्या भांड्यांपासून सगळं काही या शॉप मध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे तर या आणि नक्की विजिट करा म्हणजे महिलांसाठी किचन मधल्या जेवढ्या काही उपयोगी वस्तू असतात ना त्या सगळ्या तुम्हाला या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहेत तर हे हा शॉप आहे हा